तू हसलास तर ते जळतील, तू रडलास तर ते हसतील, तू काही नवीन केलंस तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिलास तर श्राप म्हणतील, गमावलंस तर दळिद्री म्हणतील, कमावलंस तर माज म्हणतील, पुढे निघालास तर मागे ओढतील, मागे राहिलास तर तुडवतील, तू हात दिलास तर साथ म्हणतील, तू तुझा विचार केलास तर स्वार्थ म्हणतील, कौतुक केलंस तर वाह म्हणतील, उणीव दाखवलीस तर जा म्हणतील, काही केलंस तर काय केलं म्हणतील, काही नाही केलंस तर काय केलं याने असंही म्हणतील. म्हणूनच तू जग तुला हवं तसं मित्रा, कारण जगाचं_काय_ते_काहिही_म्हणतील. जगाचं_काय_ते_काहिही_म्हणतील. जगाचं असंच असतं, ते काहीही म्हणतील. त्यामुळे सगळ्यांना खुश करण्याच्या फंदात न पडता थोडंफार कधी आपल्याला सुद्धा खुश करायला हवं, नाही का? kavita आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.